हां, रुद्र आता बघा आमची बंदूक कशी वाजवून दाखवतोय रुद्र चौधरी. हां, वाजवून दाखव. ओ मस्तच, एक नंबर. आता त्याच्यामध्ये काडी कशी लावतो ते दाखव. हां, अशा पद्धतीने ही काडीपेटी आहे आणि याच्यामध्ये अशी टाकायची आहे बघा, आणि असे लॉक लावायचा आणि पुन्हा एकदा बघा. ओ, आवाज येतो मस्तच, एक नंबर.
डन करा, डन.
रुद्रची मित्र कंपनी आहे आता. हां बघ रे, लाव लाव लाव, पटकन लाव. कृष्णा दे रे. हां, याच्यामध्ये लावतोय आता, बघूया काय झालं. हां, मुंग्या आहे तिकडे, इकडे या. हां हां, लावा लावा लावा. अशा या पद्धतीनं लावतोय आता काडीपेटीमधील. आणि असं नाही नाही, अजून एकदा पुन्हा प्रयत्न बघूया.
हा.
ती काडीपेटी जरा काडी हे झालेली आहे, खराब होती. पुन्हा एकदा काढायची अशी आणि ती बाजूला काढून पुन्हा ते लॉक टाकायचं मध्ये, असं लॉक टाकायचं, पुन्हा काडी अशी उभी टाकायची आणि परत पुन्हा लॉक करायचं आणि थांब थांब, हां वाजव.
वाजत नाही.
ओ हो, वाजवलं मस्तच. अजून एकदा दाखव. नाही नाही, अजून एकदा. काडीपेटी चांगली होती का काडी? मग का वाजत नाही? हां बघूया आता.
ए बाबा, मी कशा बी टाकलेलं बघा कशी गेलं.
कशा पण टाकलेलं का? बरं हां. ओ मस्त आवाज आला, एक नंबर शॉट दिला, एक नंबर. अजून जरा स्लोमध्ये हे कर, सावकाश. हां
खालून दोन चार.
नाही, स्लो मध्ये नाही. ओ हो मस्त. किती वाजत होतं बघा, रुद्रनं वाजवलेत. ओ हो मस्त, बघूया. मस्त, एक नंबर आवाज येतोय. ओ हो शिवराज इकडे बघ कसा वाजवतोय रुद्र ताजा. कस आहे बिडी बॉम्ब, बिडी बॉम्ब बिडीसारखा दिसणारा म्हणून त्याचं नाव आहे बिडी बॉम्ब. आणि तो काढतोय आता, बघूया असा आहे. आणि कोणत्या बाजूने पेटवायचा ते सांग रे.
पिवळ्या बाजूने पेटवायचा.
ज्या हां, जिथे पिवळा रंग आहे त्या ठिकाणी काडीपेटीसारखे खेचायचा आणि खाली टाकायचा आहे. हातात ठेवायचं नाही कृपया, नाही तर हातात फुटेल, ब्लास्ट होईल.
ब्लास्ट, ब्लास्ट.
आणि अशा पद्धतीने बघा आता. हा टाक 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 आता. हा मस्तच.
आता पेटलेला आहे ते बघा, आता आवाज येतोय. हा आला का? पुन्हा एकदा टाकलेला आहे.
पुसकं
नाही, पेटलेला आहे फक्त, हा वाजला नाही. दुसरं टाक. लांब टाका चौकास. काढ माचीस घे ना, ते माचीस.
ओके ना
हा ते नाही का माचीस लगे तीच आहे ना.
नको. माचीसची गाडी कुठे आहे? माचीसची गाडी कुठे आहे?
आहे, उडतोय उडतोय, चालू आहे. हा ते
ती माती उडून येते. नाही, पुसकी निघाली हेवी.
नाही आली. आवाज येत नाही.
उडते माती आता.
<laughs>
मी तर सगळे हातात टाकलं, बाटलीत टाक. हम टाक तू धर नको, शांत बस. धर नको, शांत बस. अरे राहू दे.